Audio Jungle.
Solapur जिल्हा रहिवासी महासंघ श्री गणेश कृपा मित्र मंडळ पुरस्कृत किंग्स बॉईज व एन आर I group आयोजित दहीहंडी उत्सव जल्लोषात तळवली येथे समाजसेवक नरेंद्रसिंग राठोड व राजेंद्रसिंग राठोड यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. सालाबादप्रमाणे सकाळच्या सत्रात राजेंद्रसिंग राठोड यांनी दहीहंडीची पूजा करून व श्रीफळ वाढून दहीहंडी बांधण्यात आली. प्रमुख पाहुणे ऐरोली आमदार संदीप नाईक यांनी दहीहंडीला आपली उपस्थिती दर्शवली. व्यासपीठावर नरेंद्रसिंग राठोड यांनी त्यांचे स्वागत शॉल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन केले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आमदार यांनी समाजसेवक नरेंद्रसिंग राठोडचा सत्कार शॉल व पुष्पगुच्छ देऊन केला. आमदार संदीप नाईक यांनी सलामी देणाऱ्या गोविंदाला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार यांनी पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली.
King boys N R group यांच्या संयुक्त विद्यमानं या परिसरामध्ये आयोजित केलेला दहीहंडी उत्सव जवळपास बारा वर्ष झाले सातत्यानं या परिसरामध्ये या उत्सवाचं आयोजन केलं जातं. आज आपण बघतोय की संपूर्ण नवी मुंबईमध्ये काही ठिकाणी दहीहंड्यांचं प्रमाण हे कमी झालंय. नव्यानं आलेले नियम, नवे कायदे आणि या परिस्थितीमध्ये सर्वांनाच आपल्या परिसरामध्ये दहीहंडी उत्सवाचं आयोजन करणे शक्य नाही. परंतु काही ठिकाणं नवी मुंबईमध्ये आहेत, त्या ठिकाणी पारंपरिकरित्या संस्कृतीचं जतन करत, परंपरेचं जतन करत सर्व धर्माची लोक एकत्र येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन करतात आणि त्यामधलंच एक हे त्या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं एक चांगल्या पद्धतीचं आयोजन आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. यशवंतजी पाटील, वैजनाथजी गोबारे, गणेश पाटील, माझे सहकारी लक्ष्मण पाटील आणि यांना सर्वांना त्या ठिकाणी सह सहकार्य करणारे नरेंद्र राठोड या सर्वांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं सर्व समाजातील लोकांना एकत्र करून सर्व गोविंदा पथकं, गोविंदा यांना चांगल्या प्रकारचं या त्यांच्या खेळाचं, त्यांच्या दहीहंडीचं प्रदर्शन करण्याची चांगली संधी या परिसरात उपलब्ध करून दिली आहे. मी सर्वांच्या वतीनं आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व गोविंदांना त्यांच्या होणाऱ्या सर्व दहीहंड्यांकरता मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांनी आणि आयोजकांनी प्रामुख्यानं दहीहंडी उत्सव साजरा करताना कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही, गोविंदा त्या ठिकाणी अपघातग्रस्त होणार नाही, अशा प्रकारच्या सगळ्या त्या ठिकाणी उपाययोजना त्या ठिकाणी ठेवाव्यात आणि मी सर्वांनाच या दहीहंडी निमित्तानं मनापासून शुभेच्छा.
संध्याकाळच्या सत्रात माजी पालकमंत्री गणेश नाईक यांचे आगमन होताच त्यांचे स्वागत शॉल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले व तसेच रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गोडसे व त्यांचे सहकार्याचे देखील स्वागत शॉल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोडसे यांनी गोविंदा पथकास पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
व पत्रकारांना दहीहंडीविषयी आपली प्रतिक्रिया दिल्या.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण सहा सार्वजनिक दहीहंडी उत्सव मंडळ आहेत. त्या सर्व मंडळांची उत्सवापूर्वी आम्ही बैठक आयोजित केलेली. त्या बैठकीदरम्यान माननीय उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक एकशे त्र्याहत्तर दहा तसेच छप्पन ऑब्लिक बारा त्याच्यामध्ये जे काय माननीय न्यायालयाने जे आदेश दिलेले त्या आदेशांची पूर्ण माहिती मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना देऊन त्याच्यामध्ये हा उत्सव साजरा करत असताना हा कशा पद्धतीने साजरा करावा याबाबत त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलेलं होतं. उत्सवादरम्यान जीवित आणि वित्त हानी कोणत्याही प्रकारची होऊ नये ही पोलिसांची भूमिका होती. त्याविषयी त्यांना सविस्तर त्या त्याबाबत देखील त्यांना सविस्तर माहिती देण्यात आलेली होती. हा उत्सव शांततेत उत्साहाच्या वातावरणात पार पडावा, लोकांना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याबाबत माननीय पोलीस आयुक्त, माननीय सहपोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त, त्यानंतर आमचे वाशी डिव्हिजनचे ए सी पी साहेब यांनी देखील नागरिकांना विविध माध्यमाद्वारे हा सण उत्सव शांततेत पार पाडण्याबाबत आवाहन केलं होतं.
यावेळी व्यासपीठावर शाळेच्या मुलांनी नृत्य सादर करून रसिकांचे मने जिंकले. एकूण अठ्ठावन्नपेक्षा वर गोविंदा पथकास सन्मानचिन्ह, बक्षीस व पुष्पगुच्छ देण्यात आले. पहिले बक्षीस मोठी ट्रॉफी मिलिंद स्मृती गोठवली पथकास देण्यात आली, तर मी तळवलीकर तळवली यांना दुसरे बक्षीस ट्रॉफी देण्यात आली. यावेळी डी बी म्हात्रे, यशवंत पाटील, लक्ष्मण पाटील, सुरेश म्हात्रे, गणेश दादू पाटील, वैजनाथ गुबारे, हरीश वाघमारे, रुपेश गायकवाड, आदित्य गायकवाड, राजेश मडवी, सोलापूर रहिवासी संघ, शशिकांत मुटकळे, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बच्चे कंपनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहीहंडी कार्यक्रमविषयी समाजसेवक नरेंद्रसिंग राठोड यांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया व घेऊया दहीहंडी कार्यक्रमविषयी एक आढावा.
मुंबईच्या नागरिकांना गोपालकालाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या अनेक वर्षापासून तलवली नाका येथे किंग बॉईज आणि एन आर ग्रुप हे आम्ही दहीहंडीचा सण साजरा करत असतो. यावेळी आमचे आधारस्तंभ श्री गणेशजी नाईक साहेब व लाडके आमदार संदीपजी गणेशजी नाईक साहेब यांनी उपस्थिती दाखवून आमच्या कार्यक्रमाला अजून मनोबल वाढवला व आमचे एन आर ग्रुप व किंग बॉईजच्या सर्व कार्यकर्त्यांनी शा जाम मेहनत घेतली होती. तिथे सर्व कार्यकर्त्यांना पण मी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आमचे संदीपजी गणेशजी नाईक साहेब, आमचे श्री गणेशजी नाईक साहेब, त्यांचं पण आभार मानतो मी. आणि आमचे कार्यकर्ता जे पण होते किंग बॉईजचे, एन आर ग्रुपचे, त्यांनी पण जाम मेहनत घेतली तिकडे. जवळपास पाच दिवस ते बॅनर लावायचे, आमंत्रण द्यायचे सर्वांना, जाम मेहनत घेतली त्यांनी. त्यांचे पण मी आभार, लाख लाख आभार मानतो त्यांचे. कमीत कमी आमच्या इथे अठ्ठावन्न गोविंद पथक आले होते. सर्वांना आम्ही सन्मान चिन्ह असं देऊन त्यांचा सत्कार केला. व गोटवली गाव व तलवली गाव त्या दोघी गोविंद त्या दोन्ही गोविंद पथकांना आम्ही फर्स्ट प्राईज, दोघांना फर्स्ट प्राईज समजा सन्मान चिन्ह त्यांना दिले, ट्रॉफी दिली आहे त्यांना. वर्षी श्री गणेशजी नाईक साहेब व आमचे लाडके आमदार संदीपजी गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझा मित्रमंडळ जल्लोषाने व थाटामाटाने आम्ही साजरं करू, हेच आम्ही संकल्प ठेवतोय. धन्यवाद.